त्यावेळेला Maharashtra त हल्ला विरोधी परिषद झाली होती, तुम्ही नेतृत्व केलं. माझ्यावर तुम्हाला माहिती आहे, माझ्यावर 4 वेळा हल्ले झाले, दोनदा हॉस्पिटलची बिलं पण.
जरा पिन ड्रॉप सर, प्लीज जरा.
सर, तिसऱ्यांदा जनता दरबार पार पडतोय आज ठाण्यामध्ये, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे?
सर
हे पहिला दरबार झाला खारकर आळीमध्ये, दुसरा झाला काशीनाथ घाणेकरमध्ये, तिसरा गडकरी रंगायतनमध्ये. गडकरी रंगायतन हे खरं सेंटर प्लेस आहे आणि आज लोकांशी मी सुसंवाद साधतोय, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रश्न सुटतो.
त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे काही विषय, टॉपिक की जे वर्षानुवर्ष सुटलेच नाहीत आणि ते आता जनता दरबाराच्या माध्यमातून सुटण्याची चिन्ह आहेत, असे काही?
आता बाब अशी आहे की काही बिल्डर लोकांनी लोकांना घरं पाडण्याकरता गोड बोलले आणि बिल्डिंग बनल्यानंतर सुद्धा त्यांना घरं मिळाली नाही. तशा प्रकारचे अर्ज महापालिका अधिकाऱ्यांच्याकडे, जोशी साहेबांकडे दिले, पोलीस स्टेशनला सांगितले, पुढच्या महिन्यामध्ये ज्याला दरबार होईल त्याला याचा शहानिशा होईल.
सर, ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने खड्डे पडलेले आहे, विशेष म्हणजे घोडबंदर असो किंवा कासारवडवली असो या ठिकाणी, आणि ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका होती, भूषण गवईंनी सुनवाई करायला सांगितलं, जर एक टोलनाक्यापासून जर दुसऱ्या टोलनाक्या जाण्यापर्यंत तुम्हाला 11 तास लागत असेल तर 150 रुपये कशाला द्यायचे? ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने खड्डे पडले त्याला कशा पद्धतीने बुजवावे, काय निर्देश आपण द्याल?
सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांनी मांडलेली भूमिका योग्यच आहे, परंतु काय काही रस्त्याची जी स्ट्रेंथ असते ती कमी वजनाच्या गाड्यासाठी असताना त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये हेवी गाड्या जातात आणि त्याच्यामध्ये खड्डे पडतात. आता एकूणच गाड्यांची टनेज हे वाढलेलं आहे आणि त्या अनुषंगानं जे जे खातं आहेत म्हणजे PWD आहे, MSRDC आहे, महानगरपालिका आहे, हे त्यावर मात करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, दिवा प्रभाग समिती अंतर्गत ना शीळ डायघरमध्ये हायकोर्टाच्या आदेशानंतर अनेक अनधिकृत बांधकामाला पाडण्यात आला, त्यामध्ये अनेक लोक याच्यामध्ये उद्ध्वस्त देखील झालेले आहे, परंतु महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी याला बढावा दिला होता त्या अधिकाऱ्यांवरती आतापर्यंत कारवाई झाली नाही.
बाब अशी आहे की आज जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये 60% लोक अनधिकृत बांधकामावर राहतात. ती 60%. मुंबई अतिशय सुंदर शहर, टप्प्याटप्प्याने दर 5 वर्षांनी मुदत वाढवली गेली आणि अभय दिलं गेलं. आता आजच्या स्तराला 2015पर्यंत बांधलेले इमले राहण्याकरता त्यांना अभय देण्यात आलेलं आहे. आता बाब अशी की ही गोष्ट खरी आहे, तुमच्या मताशी मी सहमत आहे की ज्या वेळेला बांधकाम होतं त्याच वेळेला थांबवलं तर लोक फसणार नाहीत आणि लोकांच्या टाकलेल्या पैशाचा सुद्धा म्हणजे अपव्यय होणार नाही आणि मटेरियल नुकसान होतं म्हणजे ते नॅशनल लॉस आहे. एकूणच भविष्यकालामध्ये सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील की कुठलेही बांधकाम अनधिकृत असेल ते सुरुवातीलाच ते तोडण्यात यावं.
सर, आता ह्यांनी एक उपाय काढला आहे की खड्डे आणि ह्याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही ट्रॅफिक डायव्हर्शन भिवंडीवरून करा आणि अवजड वाहतूक 12 ते 6 अशी वेळ त्यांनी सुचवली. तर
काय झाले की दुर्दैवानं मुंबई शहरामध्ये जो FSI वाढवला गेला, रस्ते तेवढेच राहिले, परंतु लोकवस्ती वाढत चालली.
काय पूछना मेरे को मालूम ही नहीं भाई.
आणि हे तर काहीच नाही, ज्यावेळेला मुंबईमधल्या पूर्ण इमारती ज्यावेळेला पूर्ण होतील त्यावेळेला मुंबईमध्ये खालून रस्ता, वरून रस्ता आणि अजून वरून रस्ता असे विविध एलिव्हेटेड रोड बनवायला लागतील, तर याच्या समस्यावर मात होईल. या बाबतीमध्ये ज्या वेळेला जिथे नापसंती व्यक्त करायची मी केलेली आहे. माझं असं म्हणणं होतं, प्राईम मिनिस्टर यांच्या योजनेतून पंतप्रधान आवास योजना काय शहरामध्ये बांधायची गरज आहे. आता समृद्धी महामार्ग मोठा झाला, मुंबई पुणे रस्ता मोठा झाला, त्या आउटस्कटला अशा प्रकारच्या लोकांना नेलं असतं तर उलट आतल्या आत जाण्याचा प्रवास, आता तुम्ही घोडबंदरवरून येताना कधी कधी 2-2 अडीच तास लागतात. मग त्याच्याऐवजी लक्षात का म्हणजे जो अहमदाबाद रोडकडे जाताना तिथे जिल्हाधिकाऱ्यांच्या जागा, तिथे एक वस्ती तिथं उभा राहा ना. खरं आहे की ज्याला तिथून वाहतूक वगैरे झाली तर लोक पसंत करते राहायला. आपल्या मताशी सहमत आहे मी, एक अतिशय लोकांची अडचण होते, परंतु याच्यापुढे भविष्यकाळात मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल.
केंद्राने कलम 130 याला सुधारणा करून एक बिल आणलं, त्याच्यामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि जर मंत्री कुठल्याही गुन्ह्यामध्ये सापडले तर त्यांना 30 दिवसाच्या आतमध्ये याच्या काँग्रेसने याचा विरोध केलेला आहे.
दादा आता ह्याच्या नाही नाही
काँग्रेसने.
मी खरं म्हणजे आता मॅडमनी विचारलं, एका महिला भगिनींनी प्रश्न विचारला म्हणून मी ते नाकारलं नाही, अदरवाईज पॉलिटिकली या गोष्टीवर मी अजिबात भाष्य करत नाही. आता लक्षात की त्यासाठी आमच्या पक्षाचे प्रवक्ते आहेत, ते आपल्याला उत्तर देतील.
दादा, भविष्यामध्ये भाजप पक्ष ठाणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वाढणार आहे का?
नाही, भाजप Maharashtra त ना देशामध्ये वाढणार आहे आणि शक्य झालं देशाच्या बाहेर पण वाढवू आम्ही. ओके,
ठाण्याचा भविष्यामध्ये
सर
म्हणजे भाजपचा महापौर ठाण्यामध्ये बसणार.
एक मिनिट.
हे बघा प्रश्न, आम्ही सगळीकडे महापौर बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत, ऐकला का? परंतु ती लोकशाही प्रक्रियेप्रमाणे लोकांनी आम्हाला स्वीकारलं पाहिजे, लोक स्वीकारतील असा आम्हाला विश्वास आहे.
एकीकडे
सर्व सर्व ठिकाणी तुम्ही म्हणता की महापौर आमचा बसेल, परंतु महापौर तो तुमचा भाजपचा असेल की महायुतीचा असेल?
आता शक्यतो आमची इच्छा महायुतीचंच आहे, परंतु ज्या ठिकाणी प्राबल्य आमच्या पक्षाचं आहे त्या ठिकाणी आम्ही आग्रह धरणार.
भविष्य
उपमुख्यमंत्री म्हणतात की महिन्याच्या
जाऊ दे ना, ते हे बघा, त्या तुम्ही तर परत परत हे बघ, जाऊ दे ना, आता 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 मी बोललो ते जास्त झालं.
वर्षाच्या अखेरीस जे आहे ते ठाण्यामध्ये मेट्रो धावणार आहे.
बरे, ओके, नमस्ते.
ओके.
सर, हिंदी बता दीजिए.
धन्यवाद.